Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीटची परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व कॅटेगरीतल्या महाराष्ट्र राज्यामधील कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन, त्यामध्ये बऱ्याच वेळा व्हर्टिकल रिझर्वेशन आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन सर्व कॅटेगरीसाठी असतं आणि या संदर्भातला आज डिटेल व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर मांडण्यासाठी आलो आहे. वास्तविक बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारत देशामध्ये वेगवेगळं कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन उपलब्ध आहे. म्हणजे जातीय आरक्षणाचा जो टॉपिक आहे आणि त्यानुसार शंभर टक्के होणाऱ्या सीट्समध्ये त्याचे सीट्सचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरी वाईज पर्सेंटेज किती आहे या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. वास्तविक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये vertical reservation of Maharashtra state quota, त्यामध्ये thirty percent woman horizontal reservation सर्व कॅटेगरीच्या, ऑल कॅटेगरीच्या, म्हणजे ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या पद्धतीनं ओपन, ई डब्ल्यू एस, त्याचबरोबर E O B C, S C आणि एस टी अशा पाच वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिव्हिजन झालेलं आहे. परंतु तेच जर आपण महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला गेलं तर वेगवेगळ्या दहा कॅटेगरीमध्ये डिव्हिजन झालेलं आहे. जे शंभर टक्के सीट्स आहेत त्या शंभर टक्के सीट्समध्ये category wise, percentage wise reservation government कॉलेजमध्ये आणि सेमी गव्हर्नमेंट किंवा ज्याला प्रायव्हेट कॉलेज म्हणतात त्याचं रिझर्वेशन हे डिफरंट आहे आणि ते किती आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. वास्तविक आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यामधील open, E W S, S E B C, O B C, V J, N T, B C D आणि त्याचबरोबर एस सी आणि एस टी अशा एकंदरीत असणाऱ्या संपूर्ण दहा ते अकरा कॅटेगरीचा महाराष्ट्र राज्यामधील government M B B S, त्याचबरोबर government B D S, government B A M S, government B H M S आणि त्याचबरोबर गव्हर्मेंट फिजिओथेरपी या स्वरूपातल्या असणाऱ्या गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन जे व्हर्टिकल स्वरूपामध्ये आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. म्हणजे शंभरपैकी किती सीट्स आपल्या कॅटेगरीला आहे. पहिला मुद्दा, यामध्ये पहिली कॅटेगरी जी येते त्याला ओपन कॅटेगरी म्हणतो. शंभरपैकी तीस एवढे सीट्स म्हणजे तीस टक्के सीट्स हे ओपन कॅटेगरीसाठी राहत आहेत. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती E W S. E W एसला गव्हर्नमेंटमध्ये ई डब्ल्यू एस केला इकॉनॉमिकल विकर सेक्शन, याच्यासाठी आपल्याला दहा टक्के सीट्स उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती एस ई बी सी आहे, ज्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असं म्हणतो किंवा ज्याला मराठा आरक्षण असं देखील म्हटलं जातं. याच्यासाठी दोन हजार चोवीसपासून दहा टक्के जे व्हर्टिकल रिझर्वेशन आपल्याला देण्यात आलेलं आहे. पुढची कॅटेगरी जी आहे त्याला आपण ओ बी सी किंवा ओ बी सी म्हणतो, त्यामध्ये एस बी सीसुद्धा समाविष्ट आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्मेंट मेडिकल आणि डेंटल आणि आयुर्वेद होमिओपॅथी कॉलेजेसमध्ये असणाऱ्या शंभर टक्के सीट्सपैकी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये जातात. राहिलेल्या पंच्याऐंशी टक्क्यापैकी जवळपास ओ बी सीसाठी एकोणीस टक्के आरक्षण उपलब्ध आहे. त्यानंतर व्ही जे, ज्याला विमुक्त जाती असं म्हणतो किंवा D T one D T A असं म्हणतो, म्हणजे डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हटलं जातं, याच्यासाठी तीन टक्के रिझर्वेशन आहे. आणि एन टी बी साठी या ठिकाणी अडीच टक्के, एन टी सी साठी साडेतीन टक्के आणि एन टी डीसाठी आपल्याला दोन टक्के आरक्षण आहे. एस सी कॅटेगरीसाठी तेरा टक्के आरक्षण आहे आणि एस टी कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला या ठिकाणी सात टक्के आरक्षण मिळत आहे. ओपन कॅटेगरीसाठी तीस टक्के, ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के, एस सी बी सीसाठी दहा टक्के, पन्नास टक्के आरक्षण झालं. ओ बी सीसाठी एकोणीस टक्के, एकोणसत्तर टक्के आरक्षण झालं. त्यानंतर तीन टक्के व्ही जे डी टी, त्यानंतर N T B C D यासाठी अनु अनुक्रमाने क्रमे अडीच टक्के, साडेतीन टक्के आणि दोन टक्के, म्हणजे या ठिकाणी हे आठ टक्के आणि हे अकरा टक्के दरम्यान जवळपास हे सगळे होत आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी या ठिकाणी तेरा टक्के आरक्षण आहे, एस टी कॅटेगरीसाठी परत सात टक्के आरक्षण आहे. हे सर्व कॅटेगरी वाईज बघितलं तर एस सी एस टीचे वीस टक्के, ओपन कॅटेगरीसाठी तीस टक्के आणि एस सी बी सी आणि ओ बी सीसाठी दहा टक्के आणि या सर्व कॅटेगरीसाठी अकरा टक्के, असे एकंदरीत शंभर टक्क्यामध्ये आपल्याला डिव्हिजन होत असतं. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या व्हर्टिकल आरक्षणाच्या संदर्भात आपण डिटेल्स व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये वुमन आरक्षण कसं असतं, म्हणजे ज्याला आपण फिमेल आरक्षण असं म्हणूया. पहिले तीस टक्के म्हणजे आता ओपनमधील तीस टक्क्यापैकी तीस टक्के पहिले हे वुमनसाठी भरले जातात आणि राहिलेल्या सत्तर टक्क्यामध्ये मात्र आपल्याला वुमन आणि मेल आणि फिमेल दोन्ही पण भरले जातात. एक्झाम्पल आपण पाहायला गेलं तर ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी दहा टक्के आरक्षण आहे. म्हणजे एखादं एम बी बी एसचं कॉलेज जर पंच्याऐंशी टक्क्याचं असेल तर सॉरी शंभर टक्के शंभर सीट्सचं असेल तर त्या ठिकाणी पंधरा पंधरा टक्के सीट्स हे ऑल इंडियाला जातात. म्हणजे पंधरा सीट्स ऑल इंडिया कोट्यामधून एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये, सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जातात. राहिलेले पंच्याऐंशी टक्क्यापैकी दहा टक्के म्हणजे पंच्याऐंशी सीट्सपैकी दहा टक्के म्हणजे साडेआठ एवढे सीट्स आपल्याला ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी मिळत असतात. परंतु त्या आठ साडेआठ सीट्सपैकी तीस टक्के परत त्या ठिकाणी हॉरिझॉन्टल आरक्षण असतं. म्हणजे जवळपास आठ पॉईंट साडेआठपैकी जवळपास तीन सीट्स पहिले हे फिमेल कॅन्डिडेट्सला रँडमली भरले जातात आणि त्यानंतर राहिलेले सीट्स म्हणजे तिथून खाली ओप मेल आणि फिमेल या दोन्हीसाठी राहिलेले जवळपास साडेआठमधले साडेपाच सीट्स भरले जात असतात. म्हणजे एकंदरीत कधीकधी फिमेल कॅन्डिडेटचं मेरिट हे हायर साईडनं जर लागलं तर मात्र आपण आता समजा उदाहरणार्थ एखाद्या मेडिकल कॉलेजचं ॲडमिशन म्हणजे बी जे मेडिकल कॉलेजचं जर सहाशे त्र्याऐंशीला फिमेल कॅन्डिडेटचं जर कट ऑफ असेल उदाहरणार्थ, आणि जर समजा त्याच जनरल त्याच कॅटेगरीच्या जनरलसाठी म्हणजे फिमेल आणि मेल दोघांसाठीचं जर समजा पाचशे सहाशे एक्क्याऐंशी असेल, दोन मार्कांना जर कट ऑफ खाली असेल तर त्या ठिकाणी सहाशे एक्क्याऐंशीची मुलगीसुद्धा जनरलमधून लागलेली असते. पण या पर या उलट जर प्रक्रिया असेल, जर समजा बी जे मेडिकल कॉलेजचं फिमेल कॅन्डिडेटचं हे म्हणजे किंवा वुमन आरक्षणातल्या कॅटेगरीचा कट ऑफ हा जर समजा सहाशे एक्क्याऐंशी असेल आणि जनरलचा सहाशे त्र्याऐंशी असेल तर मात्र सहाशे एक्क्याऐंशीपर्यंत असणाऱ्या सर्व मुलींना बी जे मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. परंतु सहाशे त्र्याऐंशीपर्यंत असणाऱ्या सर्व मुलांना आणि मुलींनासुद्धा ते कॉलेज बी जे कॉलेज मिळालेलं आहे. परंतु सहाशे त्र्याऐंशीपासून सहाशे एक्क्याऐंशीपर्यंत असणाऱ्या जनरल म्हणजे फि मेल कॅन्डिडेटसाठी मात्र ते मिळालेलं नसतं. एकंदरीत हॉरि हॉरिझॉन्टल फिमेल आरक्षण हे तीस टक्के असतं आणि हे तीस टक्के आरक्षण असतानासुद्धा आपण कट ऑफ वाचत असताना फिमेल कॅन्डिडेटचं आरक्षण जर समजा हायर साईड नसलं तरीसुद्धा जे जनरल कॅन्डिडेटचं आरक्षण असतं त्यामध्ये सुद्धा फिमेल असतात. त्यामुळं कसल्याही प्रकारचं वुमन आरक्षणचा वाईट परिणाम हा वुमन म्हणजे फिमेल कॅन्डिडेट्सवरती होत नाही, परंतु जनरलच्या मात्र विद्यार्थ्यांवरती काही टक्के होऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यामधील vertical reservation of Maharashtra state quota हे जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसचा मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या बेल आयकॉन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. प्रत्येक टप्प्यावरती आमची मार्गदर्शनाची सिरीज आपल्यासोबत आणण्याचा आम्ही जो प्रयत्न करतो हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीटच्या दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नीट मध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामधील एम बी बी एसपासून फिजिओथेरपीमध्ये असल्यानं सर्व प्रायव्हेट किंवा ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन म्हणजेच त्याला आपण कॉन्स्टिट्यूशनल रिझर्वेशन व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल किती पर्सेंटेजमध्ये असतं हे संदर्भात आपण बनवणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.